नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सिडकोमध्ये झालेल्या पाच हजार कोटींच्या जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप केला होता. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असं म्हणत रोहित पवार यांनाच आव्हान दिले होते. आज रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत बारा हजार पानांचे बॅग भरून पुरावे समोर आणले आहेत. रोहित पवार म्हणाले की मंत्री संजय शिरसाट यांनी सिडकोचे चेअरमॅन असताना हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला. याबाबत पुरावे आम्ही सादर केले आहेत. गाडी भरून पुरावे नाही तर बॅग भरून बारा हजार पानांचे पुरावे आम्ही सादर करत आहोत. शिरसाट यांना तत्काळ पदावरून बाजूला करा अशी मागणी रोहित पवार यांनी यावेळी केली आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने मुंबईत आक्रमक वक्तृत्व शैलीसाठी प्रसिद्ध असणारे अमित साटम यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. मुंबईतील भाजप मुख्यालयात भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली. अमित साटम हे भारतीय जनता पक्षाचे राजकारणी आहेत. ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून ते सलग तिसऱ्या कार्यकाळात अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीतील नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील विविध केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबवण्यात नगरविकास विभागाचे अधिकारी अपयशी ठरल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मत चोरीच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली आहे. काही जण स्वतःच्या गावात नाही तर दुसऱ्या भागातून चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतात, हे शंकास्पद आहे. त्यामुळे हे निवडणुकाचे निकाल खरे आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय, असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. आमचे आधार कार्ड आमच्या मताशी लिंक करा, ही आमची मागणी आहे. तसेच मुख्यमंत्री मंत्री अटक असल्यास तीस दिवसांनंतर त्यांना पदावरून काढून टाकले जाणार, हा रोख विरोधी पक्षातील नेत्यांवर असणार हे स्पष्ट आहे, असेही जयंत पाटील यांनी सांगितले आहे. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा आरक्षणासाठी करण्यात येणाऱ्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील आज महत्त्वाची भूमिका घेणार आहेत. आपल्याला शांततेत जायचं आहे आणि शांततेत आंदोलन करायचं आहे. आरक्षणासाठी ही शेवटची लढाई आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आंतरवालीतून मुंबईला निघायचंय. कुणी दगडफेक आणि जाळपोळ करायची नाही, असं आवाहन मनोज जरांगेंनी केलं आहे.
राज्याच्या तिजोरीवर येणारा भार कमी करण्यासाठी सरकारने एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ असे तीनशे अठ्ठावीस नवे परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यातील सुमारे तीस टक्के म्हणजेच शहाण्णव परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधिताच्या झोळीत पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. यात भाजपच्या पाच नेत्यांशी संबंधिताच्या कंपन्या असल्याची बाब समोर आली आहे. या पाच नेत्यांशी संबंधित कंपन्यांना एकूण चाळीस परवाने मिळणार आहेत. सरकारकडून मिळणारे हे नवे परवाने एक कोटी रुपयांमध्ये मिळणार आहेत. ते भाडे करारावर देण्याचीही सोय असल्याने मद्य उद्योजकांना मोठा आर्थिक लाभ होणार असल्याची चर्चा आहे. मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी रस्ते वाहतूक संथ गतीने सुरू असून बाकी ठिकाणी रस्ते वाहतूक सुरळीत चालू आहे. पावसाचा जोर अधूनमधून कमी होत असल्याने सखल भागातील पाण्याचा निचरा होत आहे. दरम्यान मुंबईतील पावसाचा फटका लोकलला बसला आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झालेली दिसत आहे. राज्यभरात पुढील काही दिवस पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. मुंबईत आज सर्वत्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आलं आहे. सरकारने राबविलेल्या शोध मोहिमेमध्ये तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थी आढळले आहेत. हे सर्व लाभार्थी प्रत्यक्षात पात्र नसतानाही दरमहा पंधराशे रुपयांचा निधी घेत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सरकारची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले असून यावर तोडगा म्हणून राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थ्यांची पुन्हा एकदा ई केवायसीद्वारे पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र आढळलेल्या महिला लाभार्थ्यांना फक्त योजनेतून बाहेर काढले जाईल, त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई किंवा निधी परत घेण्याचा सरकारचा विचार नसल्याचे अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितलं आहे. गणेशोत्सवात कर्णकर्कश डीजे वाजवण्यावर राज्य सरकारने बंदी घातली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरमधील गणेश मंडळांना डीजे ऐवजी बँड बँजो मागवा असे आवाहन केले. तुम्ही बाहेरून बँड मागवा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे, असे संजय शिरसाट यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट हे एका खोलीत बसले असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओत त्यांच्या खोलीत पैशांच्या नोटांनी भरलेली बॅग दिसली होती. या व्हिडिओची प्रचंड चर्चा रंगली होती. या अनुषंगाने संजय शिरसाट यांनी संभाजीनगरमधील कार्यालयात मिश्किलपणे भाष्य केले. गणेशोत्सव महाराष्ट्र सह देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुंबईचा लालबागचा राजा हा देशभरात प्रसिद्ध आहे. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कान्याकोपऱ्यातून लोक मुंबईत येत असतात. काल लालबागच्या राजाचं पहिलं दर्शन झालं. राजाची पहिली झलक पाहण्यासाठी भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
लालबागचा राजा हा भक्तांच्या श्रद्धा आणि आस्थेचं केंद्र आहे. नवसाला पावणारा गणपती अशी लालबागच्या राजाप्रती भक्तांची श्रद्धा आहे. यंदा लालबागच्या राजाचा दरबार हा तिरुपती बालाजीच्या राजमुकुटात बसवण्यात आला आहे. त्यासाठी खास सुवर्ण गजानन महल साकारण्यात आला आहे. लालबागच्या राजाची मूर्ती सुवर्ण अलंकारांनी सजवण्यात आली आहे. लालबागच्या राजाची सुवर्ण पावलं ते सुवर्ण राजमुकुट असा राजेशाही थाट आपल्याला लालबागच्या राजाचा पाहायला मिळतो आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.